नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. कल्याण पूर्वेत विचित्र अपघात, पुना लिंक रोडवर डंपरचा ब्रेक फेल, सहा ते सात गाड्यांना धडक, गाड्यांचे नुकसान, सुदैवाने जीवितहानी नाही. कल्याण पूर्वेकडील पुना लिंक रोड काटेमानवली परिसरात असलेल्या उतारावर एका डंपरचा ब्रेक फेल झाल्याने या डंपरने सहा ते सात गाड्यांना धडक दिल्याची घटना सायंकाळच्या सुमारास घडली.
या विचित्र अपघातामुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. या अपघातात एक ते दोन जण किरकोळ जखमी झाल्याची माहिती आहे. मात्र गाड्यांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अपघातामुळे या रस्त्यावर वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. वाहतूक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत डंपर चालकाला कोळसेवाडी पोलीस ठाण्यात नेले आहे.
इथे पुना लिंक रोडवर एक हा डंपर आलेला आहे, त्याच्यात ब्रेक फेल झाला, त्याच्यामुळे तीन चार गाड्यांचं नुकसान झालं. एका गाडीत एक छोटी लहान मुलगी होती, दोन लेडीज होत्या आणि त्यांचा मुलगा होता. पण नशीब म्हणजे दुर्दैवी म्हणजे असं की कोणालाही लागलं नाहीये, ते व्यवस्थित आहेत, कोणाला दुखापत झालेली नाहीये.
गाड्यांचं मोठं नुकसान झालं.
हा, गाड्यांचं खूप तीन चार गाड्यांचं नुकसान झालं आणि ट्रॉफिक झालेली होती भरपूर. आता ती व्यवस्थित चालू झाली.
नाव सचिन हवालगी आहे. मी इथे मागच्या चाळीत राहतो. सुमारे पाच वाजून वीस मिनिटांनी इथे पुना लिंक रोडवरती अपघात झालेला आहे. जवळपास दहा ते बारा गाड्यांच्या एका पाठोपाठ ऍक्सिडेंट झालेला आहे. ही मागे जी डंपर बघत आहे तुम्ही, तिचा ब्रेक फेल झालेला आहे. त्या ब्रेक फेलनी त्यांनी धडाधड धडाधड गाड्या एकमेकांचे नुकसान करायला चालू झालेले आहेत. कसं बसं एक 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 गाड्यांना सेपरेट केले गेलेत, ट्रॉफिक हटवले गेलेत. कोणालाही काही दुखापत झालेलं नाहीये, खरचटलंय बारीक सारीक. ठीक आहे. ज्याच्या गाडीचा ब्रेक फेल झालेला आहे त्याला हटवण्यात.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.